मित्रांनो नमस्कार. वंदे मातरम. भारत माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. राजमाता जिजाऊंना मानाचा मुजरा. मित्रांनो, महाराष्ट्राने 300 वर्षाचा अंधकार पाहिलेला आहे. 300 वर्षाची गुलामगिरी ज्या महाराष्ट्राने पाहिली, गुलामगिरीतील जे जीवन होतं त्या काळामध्ये ज्या यातना मराठ्यांनी, मराठी समाजाने भोगल्या, हिंदुस्थानातील तमाम हिंदूंनी भोगल्या, त्याच्या मागचं काय कारण होतं, आपण गुलामगिरीत का गेलो, ह्या गुलामगिरीत आपल्याला कोणत्या यातना भोगाव्या लागल्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारखा नेता आपल्याला हवा होता, तो 300 वर्ष आपल्याला का नाही मिळाला? 300 वर्ष आपल्याला वाट बघावी लागली आणि 300 वर्षाच्या गुलामगिरीत आपण आपलं नाव विसरलो, आपल्या गावाचं नाव बदललं, आपल्या देशाचं नाव बदललं, आपल्या गडांची नावं बदलली, आपल्या जातीची नावं बदलली, आपले मंदिरं नष्ट झाली, त्या मंदिराचे दर्गे झाले, मशिदी झाल्या, आपली भाषा बदलली. हे सगळं होत असताना आपण का नाही शिवाजी महाराजांसारखा एखादा नेता निर्माण करू शकलो, का नाही झाला तयार? अशा अनेक प्रश्न निर्माण होतात की 300 वर्षाचा अंधार आणि त्या अंधारात मराठ्यांसारख्या शूरवीर पराक्रमी एक जमात आहे, जात आहे, त्यांनी गप्प राहावं. कारण मराठ्यांचा जर इतिहास आपण बघितला तर त्यांचं वर्णन जे आहे मरहट्टे, ते मरतात पण हटत नाहीत. मराठ्यांना वर्णन करताना एक जैन प्रवासी म्हणतो, मराठे अत्यंत चिवट आहेत, चिकट आहेत आणि त्यांना वेळेवरती जेवण नाही मिळालं ना तरी सुद्धा ते लढू शकतात. ते हट्टी आहेत, पराक्रमी आहेत, शूर आहेत. पण त्यांच्यात एक दुर्गुण आहे, ते भांडकुदळ आहेत, ते भांडतात पण. मग का नाही भांडू शकले मराठे? का नाही संघटित होऊ शकले हिंदू राजे? का आपल्याला 300 वर्षाचा कालखंड गुलामगिरीत काढावा लागला? 300-350 वर्ष आपण आहे ना महाराष्ट्राने गुलामी भोगली. जरा मागे वळून बघितलं तर तो मराठ्यांचा म्हणजे इसवी सन पूर्व 200 आणि त्यानंतरचा काळ जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये सुख, शांती, समाधान होतं, आनंदी होती, आनंद होता, उत्साह होता, जल्लोष होता. लोक धर्मकार्यामध्ये स्वतःला गुंतवून घेत होती. रामराज्य होतं असं म्हणायला हरकत नाही.
लोक समाधानी होती, कवी होते. बघा, ज्या देशामध्ये कवी आपलं काव्य करतो, ज्या देशामध्ये लेखक आपलं लिखाण करत असतो, काव्य ग्रंथ लिहित असतो, विचार ग्रंथ लिहित असतो, समाज उन्नतीसाठी प्रगतीसाठी लिखाण करत असतो, तज्ज्ञ लोक असतात, विद्वान लोक असतात, चर्चा विचार विनिमय करतात, तर्कशुद्ध पद्धतीने चर्चासत्र होतात आणि ज्या ठिकाणी मुंगीला सुद्धा अभय मिळतं, तिचं सुद्धा मरण हे आपल्या हातून होऊ नये, इतकी स्पष्ट आणि सुंदर भावना प्रत्येकाच्या मनात असते. असं ते स्वराज्य होतं, सुराज्य होतं, रामराज्य होतं. वैभव जर बघाल, साधू संतांचा तो काळ होता आणि त्या साधू संतांच्या काळामध्ये परमेश्वराची आराधना करणं आणि आनंदी जीवन जगणं, अशाच प्रकारचा महाराष्ट्र आपण त्या काळामध्ये बघितला. आणि त्या काळातला महाराष्ट्र जर आपण त्या पद्धतीने अनुभवला असेल तर मग गुलामगिरी आपल्याकडे का आली? काय कारण होतं या गुलामगिरीचं? काय झालं नक्की त्या काळामध्ये? अशा अनेक प्रश्न भेडसवतात. आणि असं म्हणतात की जी लोक इतिहास विसरतात ना, त्याच्या पायाखालचा भूगोल बदलतो, नष्ट होतो, त्याचं अस्तित्व आहे ना, त्या अस्तित्वावरती प्रश्नचिन्ह निर्माण होतं. मित्रांनो, थोडक्यात आपण आपला इतिहास जाणून घेऊया. बघा, त्या प्राचीन काळातला महाराष्ट्र किंवा त्या काळातला हिंदुस्थान कसा होता, तर त्याचं वर्णन करताना शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे म्हणतात की यादवांच्या काळातला महाराष्ट्र सर्वसंपन्न, गुणसंपन्न असा प्रगतिशील होता. धन धान्य असं लक्ष्मी तिथं नांदत होती, सरस्वती तिथं नांदत होती, असा तो महाराष्ट्र होता. आणि त्याचं वर्णन करताना ते वाक्य म्हणतात की हे जे ऊन पडले ना आता, त्याला आपण काय म्हणतो? ऊन जे आहे सोन्याचं ऊन, काय म्हणतो आपण त्याला? ह्या उन्हाला आपण सोन्याची उपमा देत असतो. तर सोन्याचं ऊन, रुपयाचं चांदणं. मग त्या काळामध्ये सोनं प्रचंड स्वरूपात होतं, रुपं चांदी प्रचंड स्वरूपात होती आपल्या राज्यामध्ये. सोन्याचं ऊन, रुपयाचं चांदणं, मोत्यांचा पाऊस, पाऊस कसला तर मोत्यांचा, प्रचंड मोठ्या प्रमाणात मोती आपल्याकडे होते. आणि धुरळा उडायचा ना तर सुगंध यायचा, आणि तो सुगंध कसला असायचा? कस्तुरीचा सुगंध.
दवबिंदू हे कसले होते, जसा सुगंध, दवबिंदू हे अत्तरासारखे होते. म्हणजे इतकं सुंदर असं वर्णन शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी केलेलं आहे. आणि मराठ्यांचा इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास थोडक्यात आपल्याला जाणून घेणं फार गरजेचं आहे मित्रांनो, कारण आपण पुन्हा एकदा आहे ना आपली भाषा, आपले संस्कार, संस्कृती हे कुठेतरी आपण विसरत चाललोय, वाहत चाललोय आपण. कुठेतरी स्वतःला वाहून न देता कुठेतरी बांध घातला पाहिजे. संस्कार, संस्कृती, धर्म हे जाणून घेतलं पाहिजे. तर थोडंसं मागे जाऊया आपण. यादवांच्या काळामध्ये जो काळ होता तो सुवर्णमय काळ होता, वैभवशाली काळ होता, शूरवीर पराक्रमी मराठ्यांचा तो काळ होता. आणि त्या काळामध्ये सर्वजण सुख, शांती आणि समाधानात आपलं जीवन जगत होते. आणि रामदेव राय त्या ठिकाणी राजा होते. त्यांचा पुत्र होता, तो पण फार पराक्रमी होता. त्या पुत्राचं नाव होतं महादेव. महादेव आणि तो सुद्धा फार पराक्रमी होता. नावाप्रमाणेच त्याचं नावच महादेव आहे. आणि असं सगळं असताना सगळं व्यवस्थित चाललं होतं. म्हणजे त्या काळामध्ये अनेक संत होऊन गेले, अनेक अनेक महात्मे होऊन गेले आणि साधू संतांनी ती भूमी अति इतकी आनंदित करून टाकली होती. त्याच काळामध्ये पंढरपूरची यात्रासुद्धा सुरू झाल्या होत्या आणि त्या पंढरपूरच्या यात्रेमध्ये साधू संत जात होते एकत्र. महाराष्ट्र गुण्या गोविंदाने नांदत होता आणि काय नजर लागावी कोणाची. पण त्याच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये साधू संतांची भूमीमध्ये आनंद कसा होता आणि लोक पंढरपूरला जायची एकत्र आणि त्या ठिकाणी म्हणजे त्या ह्याच्यामध्ये आळंदीची चार मुलं आपण ज्यांना बाळीत टाकलं, त्या काळातल्या जे काही तथाकथित जे विद्वान होते त्यांनी संन्यासाची पोरं म्हणून त्यांना बाळीत टाकलं, त्यांचे आईवडिलांनी प्रायश्चित्त केलं वगैरे. परंतु ज्ञानदेव महाराज, मुक्ताबाई, सोपनदेव, निवृत्ती महाराज ही मुलंसुद्धा त्या दिंडीमध्ये जात होती आणि पंढरपुरामध्ये विठ्ठलाचं दर्शन घेतल्यानंतर आनंदित होत होती. ज्ञानेश्वर म्हणत होते, आजी सोनियाचा दिया. काय म्हटले ते, त्यांचं वर्णन सुंदर वर्णन केलं त्यांनी. पंढरपुरामध्ये विठ्ठलाचं दर्शन घेतलं आणि ते म्हणतात, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू.
सभाग्य अभ्यंतरी व्यापक मुरारी, सभाग्य अभ्यंतरी व्यापक मुरारी, हरी पाहिला रे हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिनू बरसे अमृताचा घनू, आजी सोनियाचा. म्हणजे पंढरपुराची विठ्ठलाची ती मूर्ती साक्षात परमेश्वर बघितल्यानंतर संत, साधू संत सगळे आनंदित झाले होते. त्यावेळेस म्हणजे गोरा कुंभार असतील, ज्ञानदेव असतील, मुक्ताबाई असेल, ते निवृत्ती महाराज असतील, नंतर गोरा कुंभार असतील, सावतामाळी असतील, जनाबाई असतील, नामदेव असतील, ह्या सर्व थोर संतांनी महाराष्ट्र, अगदी महाराष्ट्र म्हणजे नंदनवनच झालं होतं. आज एक गोकुळ होतं, तिथे लक्ष्मी आणि सरस्वती नांदत होत्या. परंतु राज्यकर्ते आणि विचारवंत जेव्हा गाफील राहतात, ते जेव्हा सतर्क नसतात, त्यावेळेस गुलामगिरीची चाहूल त्यांना लागत नाही. म्हणजे गुलामगिरी आपल्याला येऊ शकते, परकीय आक्रमण आपल्यावर होऊ शकतं, आपण पारतंत्र्यात जाऊ शकतो, आपला पराभव होऊ शकतं, हे सगळं वैभव नष्ट होऊ शकतं. ही भावना त्यांच्या मनात कुठेतरी निर्माण होण्याची काही शंकाच नव्हती, म्हणजे चाहूलच नव्हती त्यांना की असा एखादा सुलतान येऊ शकतो आणि असं काही घडू शकतं. परंतु हा झोपलेला म्हणतात ना राजा, राजा हा राज्यकर्ते जे असतात, राज्यकर्ता आणि विचारवंत हे सदैव जागृत असले पाहिजेत. आणि तिथंच गफलत झाली. हे दोघे गाफील होते, झोपले होते, त्यांना चाहूल नाही लागली. दिल्लीमध्ये 200 वर्ष सुलतान राज्य करत होता आणि त्या सुलतान परंपरेमध्ये आत्ता त्यावेळेस म्हणजे 12व्या शतकामध्ये जो सुलतान होता तो सुलतान पण अत्यंत क्रूर होता. जलालुद्दीन त्याचं नाव होतं. त्यावेळेस दिल्लीचा बादशाह होता जलालुद्दीन खलजी. आणि त्या जलालुद्दीन खलजी सुद्धा अत्यंत क्रूर होता. त्याने अनेक हिंदूंना ठार मारलं होतं, अनेक मंदिरं लुटली होती आणि आपलं साम्राज्य निर्माण केलं होतं. अशा काळामध्ये त्यांनी एक त्याचा पुतण्या होता ज्याला अलाउद्दीन खलजी म्हटलं जातं. त्या अलाउद्दीन खलजीला सुद्धा एखादा सुभा दिला होता आणि तिथला तो सुभेदार होता. आणि त्यांनी अनेक, इतका क्रूर होता तो पण की अत्याचार करणं हा एकच त्यांच्याकडे त्यांच्या, कारण ते कसं आहे, वाळवंटातून आलेले रानटी प्रवृत्तीची लोकं, पोट भरणं आणि अत्याचार करून लुबाडणं, आया बहिणींच्या आबरू लुटणं हेच त्यांना माहिती. मी एखादा प्राणी म्हणजे जो रानटी प्राणी आहे, हिंसक प्राणी आहे, त्याच्याकडे जे गुण असतात ते सगळे गुण त्या सुलतानामध्ये होते.
पुढे काय झालं तर जेव्हा ह्या अलाउद्दीन खलजीने एक शहर लुटलं आणि अनेक शहरं उद्ध्वस्त करून टाकली, अनेक मंदिरं उद्ध्वस्त करून टाकली, त्यावेळेस त्याच्या एक लक्षात आलं, एक माहिती त्याला मिळाली की देवगिरी म्हणून एक राज्य आहे, म्हणजे देवगिरी म्हणून एक राज्य आहे ज्या ठिकाणी प्रचंड संपत्ती आहे, वैभवशाली राज्य आहे ते, आणि त्या राज्यावर जर आक्रमण केलं तर आपल्याला प्रचंड धन मिळेल. आणि ही बातमी जेव्हा त्याला कळाली तेव्हा त्यांनी 8,000ची फौज, बादशाची सहमती घेतली, जलालुद्दीनची सहमती घेतली, 8,000ची फौज घेतली आणि 8,000ची फौज घेऊन तो 500 मैल म्हणजे सुमारे 1500 किलोमीटरचा प्रवास करून तो देवगिरीच्या अगदी जवळ येऊन पोचला होता. 300 मैल आतमध्ये देवगिरीच्या आत म्हणजे स्वराज्यामध्ये तो 300 मैल जर आतमध्ये आला असेल आणि ते जर आपल्या राज्याला, राजाला माहीत नसेल, विचारवंतांना माहीत नसेल, तर याच्यापेक्षा दुर्भाग्य काय? तो 300 मैल आतमध्ये आला. त्यावेळेस ह्या राजाने, रामदेव रायाने काय केलं, आपला जो मांडलिक राजा आहे, अक्षरशः जवळ आला, 100 मैलावर आला, तेव्हा त्याने मांडलिक राजाला सैन्य दिलं आणि त्याला म्हटलं जा तू त्याच्याशी लढ. तो मांडलिक राजा गेला, त्या ठिकाणी त्याचा पराभव झाला. पराभवाची बातमी या रामदेव रायाला मिळेपर्यंत तो अलाउद्दीन खलजी देवगिरीत दाखल झाला. काय म्हणायचं याला? आणि संपूर्ण देवगिरीला म्हणजे देवगिरी किल्ल्याला त्याने काय घातला, वेढा घातला. आता म्हणजे वेढा घातला, रामदेव राय जेव्हा वेढा पडला म्हणजे मला वाटतं देवगिरीपासून एक 6 किलोमीटर अंतर असेल, अशा अंतरावर असताना रामदेव रायाने थोडंसं धाडस दाखवलं, काही सैन्य त्याच्याकडे होतं, ते सैन्य घेऊन तो खाली उतरला आणि त्याच्याशी लढला. परंतु प्रचंड मोठी फौज आणि उत्साहाने लढणारी ती खुंकार म्हणता येईल अशा प्रकारची फौज होती ती. त्या फौजेसमोर यांचा निभाव नाही लागला आणि रामदेवराय राजा रामदेव राय हा पळत किल्ल्याकडे गेला आणि किल्ल्याची दरवाजे बंद करून टाकले. सैन्य पळालं, राजा पळाला आणि किल्ल्यात जाऊन बसला. आता तुम्ही हा प्रश्न विचाराल मला की ह्यावेळेस सेनापती कुठं होता? तर ह्या देवगिरी राज्याचा म्हणजे आपल्या स्वराज्याचा सेनापती, हिंदू बादशाचा सेनापती कुठे गेला? हा हिंदू पातशाह इतका गाफील कसा राहिला किंवा सेनापती कुठे गेला होता? तर सेनापती त्यावेळेस सैन्य घेऊन तीर्थयात्रेला गेला होता.
आणि त्यामुळे रामदेवरायाकडे सैन्य नव्हतं. छोट्या म्हणजे 4-5 हजाराच्या सैन्याने तो लढला, पराभव झाला, पळत आला आणि पळून तो किल्ल्यात जाऊन बसला. किल्ल्याचे दरवाजे बंद झाले. त्याला वाटलं आता किल्ला मजबूत आहे. देवगिरीचा किल्ला म्हणजे प्रचंड म्हणजे मजबूत तटबंदी असलेला किल्ला तो, आणि ती तटबंदी भेदणं कोणालाच शक्य नव्हतं त्या काळामध्ये. आणि त्या तिथे अन्नधान्य असेल ना तर वर्षानुवर्ष तो किल्ला लढवता आला असता. पण राजा गाफील, त्याचं लक्ष नव्हतं की काय. राजाला वाटलं की आता आपण किल्ला लढू. या अलाउद्दीन खलजीने काय केलं, त्या देवगिरीला वेढा घातला. वेढ्यात राजा अडकला आणि त्याला वाटलं काही धान्य वगैरे असणार भरपूर. जेव्हा त्याच्या लक्षात आलं, त्याला माहिती मिळाली की धान्याची कोठारं ही धान्याने न भरलेली नाही आहेत, तर त्या गोण्या आहेत ना त्या मिठाच्या आहेत. कशाच्या आहेत? मिठाच्या आहेत. आणि मिठाने जर त्याचं जर भांडार भरलेलं असेल तर आता जगायचं कसं, खाणार काय? 3 दिवस पुरेल इतकंच अन्न देवगिरीवरती होतं. बलाढ्य देवगिरी. आणि त्या देवगिरी समोर झुकण्याशिवाय पर्याय राहिला नाही शिल्लक. कोणताच पर्याय नाही आता, कारण सैन्य नाही आणि अन्न पण नाही. अन्न नाही, सैन्य नाही, लढायचं कसं? मरण्याशिवाय पर्याय नाही. आणि मग रामदेव रायाने काय केलं, तह केला. तहाची बोलणी सुरू केली. अलाउद्दीन खलजीजवळ त्याने तहाची बोलणी सुरू केली. अलाउद्दीन खलजीने सुद्धा ती मान्य केली. त्याने जे जे सांगितलं ते ते सगळं त्याला धनधान्य जे काय त्याला हवं होतं ते सगळं खंडणी त्यांनी वसूल केली. आणि त्याच्या अगोदर त्यांनी देवगिरीसारखं शहर, समृद्ध शहर त्यांनी पूर्णपणे लुटून टाकलं होतं. म्हणजे शहर लुटून त्यांनी संपत्ती गोळा केली होती आणि रामदेव रायाकडून त्यांनी खंडणी परत वसूल केली. अशा प्रकारे प्रचंड संपत्तीचा ढीगच त्याच्याकडे रास लागली होती, ढीग पडला होता संपत्तीचा. आणि अशा वेळी राजा शरण आला, त्यांनी शरणागती पत्करली, खंडणी दिली आणि परत तो गडावर निघून गेला. गडावर गेल्यानंतर त्याला बातमी लागली की युवराज आपलं फार मोठं सैन्य घेऊन येत आहे. त्यावेळेस त्या राजाने काय म्हणायला होतो, त्याला प्रोत्साहन द्यायला होतं, त्याला प्रेरणा द्यायला होती, त्याला लढण्यासाठी ना असं त्याला प्रेरित करायला हवं होतं. मग राजाने एक निरोप पाठवला की बाबा रे, मी त्या अलाउद्दीन खलजीबरोबर तह केलेला आहे आणि तू घेतलेली लूट, जे लूट आहे किंवा खंडणी आहे आपली दिलेली खंडणी, तो घेऊन तो निघणार आहे, जाणार आहे परत. त्याच्याशी भांडू नको, त्याच्याशी लढू नको, तू शांत राहा. असा निरोप ह्या राजाने त्या आपल्या पुत्राला पाठवला, जो अफाट सैन्य घेऊन, आपले फौज घेऊन आला होता, परत आला होता. त्याला माहिती मिळाली की असं असं देवगिरीवरती हल्ला झालेला आहे आणि असं असं शहर पूर्णपणे लुटलेलं आहे, अलाउद्दीन खलजी त्या ठिकाणी आलेला आहे आणि त्या क्रूर सुलतानाने फार मोठा अत्याचार माजवलेला आहे. आणि तो ती यात्रा अर्धवट सोडून युवराज घाईघाईने देवगिरीच्या दिशेने आला होता. पण ह्या देवगिरीच्या राजाने काय केलं, आपल्या मुलाला म्हणजे त्या युवराजाला, त्या सेनापतीला असा निरोप पाठवला की तू लढू नको, त्याच्याशी भांडण करू नको. असं का म्हटलं असेल बरं? तर त्याच्या मागे एक कारण होतं मित्रांनो, की जेव्हा अलाउद्दीन खलजी आला, तो लढला आणि त्याने वेढा घातला, त्यावेळेस त्यांनी एक अफवा पसरवली. काय होती ही अफवा? बघा, मोठमोठी युद्ध ही अफवाने हारली जातात आणि म्हणून अफवेवरती विश्वास ठेवू नका. फेक नेरेटिव्ह त्याला आपण म्हणतो, त्याच्यावर विश्वास नका ठेवू. त्यांनी अफवा पसरवली की ही जी माझी 8,000ची फौज आहे ना, ही पुढची तुकडी आहे, म्हणजे आत्ताची सुरुवातीची तुकडी आहे, मागून सुलतानाची फार मोठी शाही फौज, मोठी फौज येत आहे. त्यामुळे बादशाह घाबरला होता, आपला राजा घाबरला होता की बादशाची शाही फौज जर आली तर आपलं काही खरं नाही, आपला पराभव निश्चित आहे. आणि म्हणून त्यांनी काय केलं होतं, एक तर धान्य नाही, म्हणजे जगण्यासाठी अन्न नाही, सैन्य नाही आणि फार मोठी फौज मागून येते, हा विचार त्याच्या डोक्यात घुसला आणि तोच विचार त्याने आपल्या युवराजाला सांगितला. आणि युवराजाने ते ऐकल्यानंतर तो खूप शूरवीर पराक्रमी होता. कोण कुठला खलजी आणि इतका लांबून येऊन जर आपल्या देवगिरीवर आक्रमण करत असेल तर त्याला धडा आम्ही शिकवणार. बापाने सांगितलेलं जे काही होतं ना, त्याने ऐकलं नाही, बापाचा सल्ला त्याने मान्य नाही केला, धुडकावून लावला आणि त्याने अलाउद्दीन खलजीला निरोप पाठवला. काय निरोप पाठवला की आत्ताच्या आत्ता तू दिलेली आमची खंडणी आणि लुटलेला माल जो आहे ना, तो सगळी संपत्ती इथं ठेव आणि आत्ताच्या आत्ता इथून चालता हो, अन्यथा मी तुझ्यावर हल्ला करेन, मरणास तयार राहा. काय? मरणास तयार राहा, अशा प्रकारचा संदेश त्याने अलाउद्दीन खलजीला पाठवला. अलाउद्दीन खलजी ह्या संदेशाने थोडासा घाबरला, थोडा बिथरला, थोडासा त्याला असं मरण समोर दिसायला लागलं. परंतु साला तो असा होता ना की तो एकदम नीच प्रवृत्तीचा रानटी प्राणी आहे तो. त्याने काय केलं, जिहाद, धर्माच्या नावावरती सैनिकांना असं बळ दिलं की आता आपल्याला धर्माच्या नावाने त्यांनी घोषणा विषणा दिल्या आणि आता आपल्याला शेवटची निकराची लढाई धर्मासाठी लढायची आहे. आणि म्हणून त्यांनी सैन्यांना प्रेरित केलं. आणि त्यांनी एक आणखीन एक गोष्ट केली, त्यांनी व्यूहरचना खूप चांगल्या प्रकारे केली. त्यांनी काय केलं, 1000ची फौज त्यांनी गडाच्या चौकीवर ठेवली, देवगिरीच्या चौकीवर ठेवली आणि राहिलेली जी 7,000ची फौज आहे, काय शिल्लक राहिलेली फौज आहे, तो घेऊन तो बघा, म्हणजे युवराजाने आक्रमण करायच्या अगोदर अल्लाउद्दीन खलजीच गेला, आक्रमण केलं त्यांनी. आणि अल्लाउद्दीन फौजीची फौज जेव्हा आली आणि त्यांच्या दोघांमध्ये युद्ध झालं, ती तारीख मला वाटते अल्लाउद्दीन खलजी हा 1293 डिसेंबरमध्ये निघाला होता आणि 1294 6 फेब्रुवारी 1294ला त्याचं यादवांबरोबर, युवराजांबरोबर, म्हणजे महादेव राय जो आहे त्या महादेवा युवराजाबरोबर युद्ध झालं. आणि ह्या युद्धामध्ये दोन्ही बाजूंनी प्रचंड मोठं रणसंग्राम झाला, खूप मोठं युद्ध झालं. आणि त्या युद्धामध्ये आपल्या यादव राजांचा विजय होणार होता. अगदी विजयाची माळ त्या युवराजाच्या गळ्यात पडणार, सेनापतीच्या गळ्यात पडणार, इथपर्यंत सगळं व्यवस्थित चाललं होतं. म्हणजे युद्ध आपण जिंकलो होतो. पण अचानक काय झालं, ती 1000ची फौज मोठ्या, म्हणजे अलाउद्दीन खलजीच्या मदतीसाठी ती 1000ची फौज मोठमोठ्या घोषणा देत, धर्माच्या नावाने घोषणा देत ती फार मोठ्या वेगाने येत होती. आली आणि जी धूळ उडाली ना, त्या धुळीमुळे ती किती मोठी फौज आहे तेच काही लक्षात येईना. हे यादवांच्या सैनिकांना काय वाटलं की ती शाही फौज जी दिल्लीवरून येणार होती ना, ती शाही फौज आली. आणि यादवांच्या सैन्यामध्ये घबराट म्हणजे भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि यादवांचं सैन्य पळायला लागलं. हा जो युवराज होता तो युवराज सुद्धा त्या ठिकाणी त्यालाही पळ काढावा लागला. म्हणजे विजय मिळता मिळता राहिला, विजयाची माळ गळ्यात पडणार तितक्यात ते मोती आहे ना, माळच तुटली, मोती सगळे विस्कटले. काय आहे म्हणजे आपण हे ऐकल्यानंतर आपण आश्चर्यचकित होतो. सैन्य पळालं, राजा पळा, म्हणजे युवराज पळाला, सेनापती पळून गेला. आणि मग पळणाऱ्या त्या युवराजाचा सेनापतीचा पाठलाग न करता या धूर्त अलाउद्दीन खलजीने काय केलं, पुन्हा देवगिरीला वेढा घातला. आता काय करणार, आता त्या राजासमोर पुन्हा एकदा प्रश्न निर्माण झाला, आता काय करायचं. परत त्यांनी अलाउद्दीन खलजीबरोबर तह केला आणि त्या तहामध्ये अलाउद्दीन खलजीने जे जे सांगितलं, जे जे मागितलं ते ते सर्व दिलं. अगोदर खंडणी दिली होती, अगोदर राज्य ते देवगिरी पूर्ण लुटली होती, प्रचंड फौज त्याच्याकडे संपत्तीची रास लागली होती, तरीसुद्धा आणखीन खंडणी मागितली. त्या खंडणीमध्ये त्याने ह्या आपल्या रामदेव रायांनी ती खंडणी मान्य केली.
आपल्या राजाने जे खंडणी, किती खंडणी दिली असावी, तर त्या खंडणीमध्ये 600 मन सोनं, 700 मन मोती, 1000 मन चांदी, 200 मन हिरे जे मौल्यवान रत्न आहेत ते दिले. इतकी मोठी खंडणी दिली. अलाउद्दीन खलजीच्या तोंडाला पाणी सुटलं. आता खंडणी देऊन राजा परत गेला. परत त्यांनी एक यादी बनवली आणि ती यादी पाठवली, हे हे मौल्यवान वस्तू मला हव्यात. त्या सगळ्या मौल्यवान वस्तू त्याला मिळाल्या. अलाउद्दीन खलजीला आणखीन हे वाटलं की यार नाही, ह्याला भरपूर याच्याकडे काय काय आहे. शेवटी ह्या अलाउद्दीन खलजीने महाराष्ट्राचा किती अपमान करावा, इथून महाराष्ट्राच्या अपमानाची सुरुवात झाली. ह्या नीच प्रवृत्तीच्या, खुंकार अशा अत्याचारी खलजीने शेवटी त्या राजाला त्याची राजकन्या मागितली. ज्येष्ठा पल्ली म्हणून तिचं नाव आहे. ह्या काय म्हणतात ना, माणूस जेव्हा मनाने हारतो ना, मनाने हारला ना की त्याचा पराभव निश्चित होतो, तो गुलाम बनतो. मनाने हारलेला राजा त्यांनी मान्य केलं आणि आपली जी राजकन्या आहे ज्येष्ठा पल्ली, हिचा विवाह त्या अल्लाउद्दीन खलजीशी लावून दिला. तर अशा प्रकारे असे वेदनादायक असा हा इतिहास आणि इथूनच पुढे महाराष्ट्राचा अपमान, महाराष्ट्राची मान शर्मेने खाली झुकली गेली, महाराष्ट्र गुलामगिरीत गेला. याचा पुढचा इतिहास आपण पुढच्या भागात बघूया. थांबूया आपण इथे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्तान.